सुप्रभात मंडळी, श्रावणी गुरुवारी तुमचं स्वागत आहे आणि आजच्या माझ्या व्लॉगची ही सुरुवात सुंदर पूजेने झालेली आहे. अशा प्रकारे मी छान दुधाने आंघोळ घातलेली आहे माझ्या सर्व देवांना, माझ्या समर्थांना. आणि बघा, अशी छान माझ्या मनाप्रमाणे शांत आणि सुंदर पूजा झालेली आहे. बघा किती सुंदर चेहरा दिसत आहे समर्थांचा. हाच हसरा चेहरा ना जगण्याची नवीन उमेद देतो आणि आयुष्यात कधीच हरायला लावत नाही. आणि आता मी चालली आहे माझ्या बाबूच्या मीटिंगसाठी. मध्येच पाऊस पडला आहे, तर अशी मध्येच छत्री बित्री वाऱ्याने माझा संघर्ष करत चालणं चालू आहे. आणि बरं का मंडळी, सर्व पालकांच्या मताने वोटिंग झाली आणि मी एक पालक प्रतिनिधी म्हणून निवडली गेली आहे. ढेंटेडेन. आणि घरी आल्या आल्या मी अशी छानपैकी बाबूला पौष्टिक खिचडी करत आहे. गाजर, पनीर, कांदा, त्याच्यानंतर शिमला मिरची सर्व घालून अशी छानपैकी पातळ खिचडी बाबूसाठी केली. आणि रात्रीचा जास्त भात राहिला होता, तर मम्मी आणि माझ्या आजीने असा फोडणीचा भात घालून खाऊन आमचं समाधान केलेलं आहे. आणि ह्या फोडणीच्या भातावरती ॲक्च्युली खूप आठवणी आहेत. आणि हे बघा, ही जी लिंबाचं लोणचं तुम्हाला दिसत आहे ना, हे आम्ही घरच्या घरी केलेलं आहे. खूप सुंदर झालं आहे मंडळी हे लिंबाचं लोणचं. घरी केलेलं अगदी कडवट आणि आंबट गोड असं छान झालेलं आहे. आणि आज माझी खूपच धावपळ होती, तर हे सर्व दारावरचं हळदीचं लेपन, दारावरची रांगोळी माझ्या मम्मीने आणि माझ्या बाबूने केली आहे बरं का. माझ्या बाबूने सुद्धा खूप मदत केली माझ्या मम्मीला. तुम्हाला दिसतच असेल या रांगोळीमध्ये माझ्या बाबूने किती मदत केली आहे ते. आणि आता उद्याच्या टिफिनची तयारी करण्यासाठी आम्ही एका स्पेशल माणसाला बोलवलं आहे. असा खास माणूस आमचं अर्धं काम वाढवून स्वतःचं काम करत आहे. तर तुम्ही बघू शकता, उद्याची टिफिनची तयारी इथे चालू आहे. आणि मी छान गाजर, भोपळा सर्व किसून असा दाल तडका केलेला आहे. थोडासा तो पातळ झाला, पण बटर वगैरे टाकून खूप छान लागतो घरचा दाल तडका. आणि आज माझ्या दिवसाची शेवट ही सुंदर जिलेबी आणि रबडीने झालेली आहे. तर खूप दिवसांनी मी रबडी आणि जिलेबी खाते आहे. तर माझ्या व्लॉगचे मी एंड करत आहे तुमच्यासारख्या सुंदर स्वीट माणसांसोबत.